ख्रिसमससाठी आले, पोहायला गेले आणि प्राण गमावून बसले. आजरा शहरातील कुत्तीन्हो कुटुंबातील तिघांचा चित्री नदीत मृत्यू. बंधाऱ्यातील गाळ ठरला काळ. आजरा शहरापासून जवळच ग्रामीण रुग्णालयाच्या मागे 100 मीटर अंतरावर चित्री नदीमध्ये येथील एकाच ख्रिश्चन कुटुंबातील तिघांचा काल दुर्दैवी मृत्यू झाला. या तिघांपैकी दोघे खास नाताळ सणानिमित्त आजऱ्यात आले होते, पण आज दुपारी ते सर्व एक घरगुती समारंभ उत्साहामध्ये उरकून नदीमध्ये पोहायला गेले आणि प्राण गमावून बसले. अपरिचित ठिकाणाचा अंदाज नसल्याने पोहण्याच्या ठिकाणी बंधाऱ्यात गाळ साचल्याचं लक्षात न आल्याने हे घडलं असं म्हणण्याची वेळ हे कुटुंब आणि येथील ख्रिश्चन समाजावर आली. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त होत होती. काल दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली. बुडून मृत्यू झालेल्यांमध्ये आजरा कोर्टात वकिली करणारे ॲडव्होकेट रोझारिओ अंतोन कुतिनो वय 48, पुणे शहरात कामानिमित्त असलेले फिलिप अंतोन कुतिनो वय 40 आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत लॉईड पास्कोन कुतिनो अशा तिघांचा समावेश आहे. याबाबत माहिती अशी, कुतिनो कुटुंबातील हे तिघेही नाताळनिमित्त आजरा शहरातील चर्च गल्लीमध्ये घरी आले होते. ख्रिसमसच्या सुट्टीच्या निमित्ताने ते एकत्र आनंदात होते. काल दुपारी एका नातलगाच्या घरी साखरपुडा कार्यक्रम आणि जेवण करून ते चित्री नदीतील बंधाऱ्यात पोहायला गेले. या बंधाऱ्याच्या वरील बाजूस पाणी अडवले आहे, पण त्याचा अंदाज न आल्यामुळे पोहताना उडी गाळात गेली. एकाला वाचवण्यासाठी दुसरा आणि मग तिसरा असे तिघेही गाळात अडकून राहिले. या तिघांना वाचवण्याचा प्रयत्न विकी नावाच्या आणखी एकाने केला, पण परिस्थिती ओळखून त्यास रोखण्यात आल्याचं समजतं. दरम्यान तिघांचा बुडून मृत्यू झाल्याने त्यांच्यासोबत गेलेल्या मुलामाणसांनी सुरू केलेला आरडाओरडा पाहून तातडीने शिवारातील ग्रामस्थ जमले, पण गाळ आणि पाण्याच्या पार्श्वभूमीवर कोणास धाडस झालं नाही. अखेर जलसंपदा विभागाला पाचारण करून पाणी अडवून ठेवलेले बर्गे काढले गेले, त्यामुळे मृतदेह निघाले. मृतांपैकी लॉईड यांच्या पश्चात पत्नी आणि एक लहान मुलगी, फिलिप यांच्या पश्चात पत्नी व 2 मुले, तर रोझारिओ यांच्या पश्चात पत्नी व 2 मुले आहेत. या घटनेमुळे आजरा शहर आणि परिसरातील ख्रिश्चन बांधव आणि शहरवासीय मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले होते. कुंतिनो कुटुंबातील महिला आणि मुलांचा आक्रोश गलबलून टाकणारा होता. रात्री उशिरापर्यंत ग्रामीण रुग्णालय आजरा येथे गर्दी होती, पण आज सोमवारी सकाळी तिन्ही प्रेतांची उत्तरीय तपासणी पूर्ण झाल्यावर येथील ख्रिश्चन स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आले.